भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंच्या वर्तणुकीवर असे म्हटले आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे जर बघत असतील तर उद्धव ठाकरे हे औरंगजेब सारखे वागत आहेत. उद्धव ठाकरे त्यांच्या तोंडात औरंगजेबी भाषा येऊ लागली असून उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबाचं स्वरूप स्वीकारले आहे. तसेच त्यांनी असेही म्हटले आहे की ज्या अमित शहा यांनी मोदींच्या नेतृत्वात काँग्रेसचा तीनशे सत्तरचा कलंक या देशांमध्ये हटवून मोठं कार्य केले आहे, काश्मीर ते कन्याकुमारी एकसंघ करण्याचे काम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण केले, त्या अमित शहाची काय बराबरी करू शकता, असे त्यांनी उत्तर दिले आहे. जाणून घेऊया त्यांनी आणखी काय म्हटले आहे.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जर बघत असतील की उद्धव ठाकरे औरंगजेबासारखे वागत आहे. उद्धव ठाकरेंनी औरंगजेबाचं स्वरूप स्वीकारलं आहे. त्यांना आता औरंगजेबी भाषा त्यांच्या तोंडात येऊ लागली आहे. काय बरोबरी करू शकता तुम्ही उद्धव ठाकरे अमित भाईची? ज्या अमित भाईंनी मोदींच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचा कलंक तीनशे सत्तर कलम या देशामध्ये हटवून एक मोठं राष्ट्रीय कार्य केलं, काश्मीर ते कन्याकुमारी एकसंघ करण्याचं काम आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण केलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम मोदींच्या नेतृत्वामध्ये अमित भाईंनी केलं आहे. लो लोहपुरुष लोहपुरुष अमित भाई, त्याबद्दल तुम्ही असे बोलताय. राजकारणाकरता तुम्ही एवढी खालची पातळी घात गाठली आहे आणि त्यामुळं औरंगजेबी विचाराचे उद्धव ठाकरे तुम्हाला आता जनता धडा शिकवेल. नीच पद्धतीचं बोलणे, नीच पद्धतीचे वक्तव्य करणे, कधी देवेंद्रजी बद्दल कधी अमित भाई बद्दल, ही महाराष्ट्राची जनता खपवून घेणार नाही. कारण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहिती आहे, हिंदूमध्ये हिंसा, हिंदूमध्ये हिंसा असा म्हणणारा राहुल गांधी, त्याच्यासोबत बसणारा उद्धव ठाकरे, याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. हिंदूला हिंसा म्हटली आहे आणि तो ते आता म्हणतात आहे की अमित भाईवर टीका करताय. जनता तुम्हाला खराच जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
तो नमस्ते, देखो हम आदिवासी है, हम कर्नाटका मैसूर से हम आदिवासी होते हैं. हम जंगल में जाकर एक सौ आठ जड़ी बूटी लगा कर और हाथों से तेल बनाना होता है सर. ये तेल लगाने से अपने दिन में दस बाल पंद्रह बाल झड़ रहे हैं ना, पाँच छह दिन में बाल झड़ना टूटना रुका करेगा. इधर से झड़ गया ना, उधर से नया बाल उठता है, नया बाल उठता है. गंजापन हो गया, गंजापन के नया बाल उठता है. माथा माथे में डेंड्रोफ, खुजली, भूसनी, फोंडा कुछ भी रहते तो पाँच दिन पाँच दिन में हट जाएगा सर, हट जाते हैं. इसी तरह एक सौ आठ जड़ी बूटी हम डालको हम यही ये तेल बनाने का तेल होता है. ये हमारा तुम्हारा हमारा तेल ओरिजिनल आदिवासी का तेल चाहिए तो महाराष्ट्र में महाराष्ट्र में आपको चाहिए तो मिलता है.
महाराष्ट्र में हमारा से सर, शॉप का नाम है ओनली सुन्नू एंटरप्राइज। उधर जाकर खरीद सके खरीद सकते हैं सर, ओरिजिनल तेल उधर ही मिलता है।
कर्नाटक के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं।
एजेंसी, जॉब और डिस्ट्रीब्यूशन के लिए संपर्क करें nine zero double two two five three two zero four या फिर eight two six three nine eight six one six two पर.